तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, आपण सरी बनवली ती. त्या सरीमध्ये आपल्याला लावायचं आहे थोडंफार माळवं. हे पहा मंडळी, आपल्याकडे दोन ट्रे आहेत, एक आहे पत्ताकोबीचा आणि एक आहे वांग्याचा. हे पहा मंडळी, येथे पाणी गळत आहे पाईपातून. मी प्रयत्न केला पाईप बसवायचा, पण पाईप काय बसला नाही. तर हे पहा मंडळी, अशा पद्धतीने आपण या पाटामध्ये मिरच्या लावलेल्या आहेत. अशा सरळ पार रोडपर्यंत लावलेल्या आहेत. आणि हे पहा मंडळी, येथे वांग्याचे 1, 2, 3 झाडं लावलेले आहेत. पप्पा म्हणाले येथे आपण लावू पत्तागोबी. त्याआधी इथलचं आपल्याला गबाळ उपटायचं होतं. सगळं माळवं लावून झालं होतं, म्हणून दादाने सोडलं ऊसाला पाणी. ऊस पण जवळपास भिजून झाला होता. आणि हे पहा मंडळी, या साईडने येत होतं आपलं विहिरीचं पाणी. विहिरीचं पाणी होतं म्हणून सगळं भिजून झालं, नाही तर पहा मंडळी, हे बोरचं पाणी. हे पाणी इतकं स्लो का चलत आहे, कारण याचं अर्ध पाणी विहिरीमध्ये चलत आहे. तर मंडळी, झालं होतं आपलं सगळं काम आणि मी निघालो घरी. पण पप्पा हळूच म्हणाले आपल्याला भेंडी गवार लावायची आहे.
हिरव्या कलरच्या ब्या ह्या भेंडीच्या आहेत, तर लाल कलरच्या ब्या ह्या गवारीच्या आहेत.
तर मंडळी, तुम्हाला माहित आहे का या ब्यांवर अशा रंगाची कोटिंग का केली जाते? येथे लावायची आहे आपल्याला भेंडी गवार. तर हे पहा मंडळी, आपल्या केळीचा घड किती मोठा झाला आहे. भेंडी आणि गवारी लावून झाली होती, म्हणलं खुरपून घ्यावा ऊसातलं गबाळ. लगेच लागलो मी खुरपायला आणि हे पहा मंडळी, किती मोठं गबाळ झालं होतं. ते खुरपिलेलं गबाळ आपल्याला टाकायचं होतं गायला. तर वेळ न घालवता घेतलं गबाळ गोळा करून आणि थेट पोहोचलो गायीपाशी आणि गायीला टाकूनही घेतलं. भेटूया पुढच्या रविवारी आणि तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.